राज्यामध्ये पावसाने थैमान घातले आहे. पुण्यातही तीच परिस्थिती आहे. धरण साखळीत होत असलेल्या जोरदार पावसामुळे नद्यांना पूर आला आहे. दौंड तालुक्यातून जाणाऱ्या भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठी लोकवस्ती आणि गावांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना जलसंपदा विभागाकडून अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी धरण परिसरात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे दौंडच्या भीमा नदीमध्ये सुमारे एक लाख एक्केचाळीस हजार क्युसेक्स इतक्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली असल्याने कोणी नदीपात्रात उतरू नये. नदीकाठी असणाऱ्या नागरिकांनी तसेच गावांनी सतर्क राहावे. नदीपात्राजवळ जाणे टाळावे. पादचारी पुलांचा वापर पुढील सूचना मिळेपर्यंत करू नये आणि नदीलगत राहणाऱ्या सर्वांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, असे आवाहन जलसंपदा विभागाकडून करण्यात आले आहे. अतिवृष्टी आणि त्यामुळे भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याने तेथील नागरिकांचं नेमकं काय म्हणणं आहे हे आता आपण पाहूया.
आम्ही पानसरे वस्तीवर राहतोय, सिद्धार्थनगरमध्ये पानसरे वस्ती. आम्हाला पुलापासून नाही का म्हणजे भीती पाणी अजून वाढेल किंवा नाही वाढेल, कारण की आमच्या तिथं बा- ह्याच्या वीट भट्टी त्याच्या तिथं आलेलं आहे पाणी. जास्त मोठे किंवा नुकसान वगैरे होण्याची शक्यता आहे.
नदीच्या कडेचे जे घर आहेत त्यांनी सगळे शाळा पुरं झाले गेले बाकीचे.
ते पण आता पाण्याखाली गेलेले आहे.
पर ते पाण्यापर्यंत मस्जिद पर्यंत आले पाणी.
पाणी वाढण्याची शक्यता आहे.
आणि पाणी वाढण्याची शक्यता आहे.
त्यामुळे आम्ही पाणी वाणी शक्य त्यामुळे त्यांचे बॉम्बे पाच
काय?
पानसरे वस्ती मस्जिद.
मस्जिद तिथपर्यंत आलं. त्या मस्जिद पासून नाही आलं, हे झालं काय.
त्याच्या अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणावर कधी पूर आला होता तुम्हाला काय आठवतंय का त्यावेळेस?
त्यावेळेस आठवत होतं पूल आम्हाला तांबेबाईच्या घरापर्यंत आलं.
पा- पूर्ण पानसरे वस्ती अर्धी अर्धी होती फार नाही का, पाण्यामध्ये होती.
आणि
अगरवाल शाळा,
त्याच्यानंतर न झाली.
हा तांबे चौकात सुद्धा पाणी आलं.
हा अगरवाल शाळा वगैरे सगळं आम्ही पाण्यामध्ये होतो.
तर ह्या पुलामुळे इथं सोनोरीच्या लोकांना पण भरपूर धोका आहे, कारण भरपूर पाणी आलेले वरती, आता कडेला आले.
आता काय कारण हो
नदी किनाऱ्याचे गाव
हम्म.
त्याच्यानंतर हे पहिल्यांदाच एवढं मोठ्या प्रमाणात पाणी आले असं
नाही, हे दुसऱ्यांदा आलं, ह्याच्या पहिले पण आलं.
नाही नाही, ह्याच्या आधी आलत ना,
बरोबर.
एवढं नव्हतं.
ह्याच्या आधी भरपूर पाणी, पण गावात पाणी होतं.
याच्या अगोदर कधी आलं होतं काय?
गावात पाणी. आता संसद भूमीच्या त्या परत ते जिथं धावा असतो तिथपर्यंत पाणी.
दहावा घाटापर्यंत पाणी आलं.
हो.
मी राहणार पानसरे वस्तीपाशी, मस्जिदच्या पाशी. इथून ह्याच्या पहिले पण पाणी आलतं, पण त्यावेळेस पाणी अलीकडे होतं. ह्याच्या पहिले आलं त्यावेळेस त्या तांबेबांच्या घरापाशी आलतं. आणि ह्यावेळेस जास्तच पाऊस झाल्या प्रमाणात अजून तर काय शक्यतो पाणी पुढे सोडले त्यांनी. काय भीतीची शक्यता, नदी काठच्या घरांना भीती आहे, त्यामुळे आम्ही तिकडं लोक खाली घर खाली करून कोण जिथं त्यांना काय चहा म्हणा, कुठं धर्मशाळा वगैरे तिथं राहण्याची त्यांना सोय केलेली.
लोक घर खाली करून चालले.
त्यामुळं
तर सध्या पाणी कुठपर्यंत आलंय तुमच्या वस्तींमध्ये?
आता तिथे पानसरे वस्तीपर्यंत आले. हो, त्या बॉबेच्या तिथे
पानसरेपर्यंत आलंय. तर कोणाचे काही घर वगैरे त्यात बुडलेली आहेत का किंवा घराला पाणी लागले का?
नाही, हो, दोन तीन घरांना पाणी लागलं तिथं.
बरं. आता त्या लोकांची व्यवस्था वगैरे काय कशी केलेली?
हो, तर काय आता ज्यांची त्यांनी काय कोणाचे घर असतील जुन्या ठिकाणी गेले आहेत, कोण वॉटर गल्लीत कोणाचे घर असे बाहेर आहेत पुढं त्या ठिकाणी ते अजून तर काय नाही.
महानगरपालिकेने काय आवाहन केलंय का गाडी वगैरे फिरवून काय?
महानगरपालिकेने गाडी पण अलॉटमेंट नाही केली, असं काय नाही.
बरं. एकंदरीत एवढं जे तुम्ही पाणी पाहताय तर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे न- निश्चित अजून पण पाणी वाढू शकतं का?
तर अजून पण शक्यतो पाणी वाटायची संध्याकाळ शक्यतो वाटते आम्हाला. त्याच्या पुढं ज्यांचे ज्यांचे घर आहेत त्यांना कुठं राहण्याचा त्यांना कुठंतरी राहण्याची सोय केली तर बरं होईल.
आमचे घर.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि W W W dot Sahkarnama dot in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.